नमस्कार मित्रांनो, चेहऱ्यावरती लघुशंका केली, व्हायरसचं इंजेक्शन टोचले, भाजपा आमदारांविरोधात सामूहिक बलात्कारांचा गुन्हा इथे दाखल झालेला आहे. काय आहे हा बलात्काराचा गुन्हा, आपण संपूर्ण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Karnataka पोलिसांनी बँगलोर इथे भाजपच्या RR नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मुनिरत्न यांच्या विरोधात FIR दाखल केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे पक्षातील एका कार्यकर्ता महिलेवर सामूहिक बलात्कार घडवून आणल्याचा आरोपाखाली हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. RMC yard पोलिसांनी 40 वर्षीय पीडितांच्या तक्रारीनंतर बँगलोर इथे हा FIR दाखल केला आहे. आमदार मुनिरत्न यांच्यासह FIR मध्ये त्यांचे सहकारी वसंत, चन्नकेशव, कमल आणि एका अज्ञात व्यक्तीला या प्रकरणात सह आरोपी करण्यात आले आहेत. FIR नुसार पोलिसांनी बँगलोर इथून रुग्णालयात पीडिताचा जबाब नोंदवला आहे. या रुग्णालयात सध्या पीडितवर उपचार सुरू आहेत. पीडितने आरोप केला की 2013 मध्ये वैयक्तिक रागातून मुनिरत्न यांनी महिलेला वैश्य व्यवसाय केल्याचा आरोप करत तुरुंगात टाकले होते. तिची सुटका झाल्यानंतर तिने दावा केला की आमदाराने सहकाऱ्यांच्या मदतीने तिला खुनांच्या गुन्ह्यात अडकवून तिला लक्ष्य केलं. त्यामुळे तिला पुन्हा तुरुंगवास भोगावा लागला. ज्यानंतर महिनाभरात तिला जामीन मिळाला आणि ती बाहेर आली. 11 जून 2023 मध्ये सायंकाळी 7 वाजता दुसरा आणि चौथा आरोपी कथितपणे तिच्या घरी आला आणि तिला आश्वासन दिले की जर मुनिरत्न यांच्या कार्यालयासोबत गेली तर तिच्या विरोधातील प्रतिलंबी खटके मागे घेतले जातील. दरम्यान पीडितने आरोप केला की मुनिरत्न यांच्या कार्यालयात तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आले. आमदाराने तिच्यावर पहिला, दुसरा आणि तिसरा आरोपीकडून बलात्कार घडवून आणला. त्यानंतर मुनिरत्न याने तिच्या चेहऱ्यावर लघवी केली आणि तिला एका पदार्थाचे इंजेक्शन देण्यात आले आणि तिला जन्मभर यामुळे त्रास सहन करावा लागेल असं सांगण्यात आलं, अशी माहिती FIR मध्ये देण्यात आली आहे. FIR मध्ये असंही म्हटलं की आमदाराने पीडितला या घडलेल्या प्रकाराबद्दल माहिती उघड करू नयेत अशी ताकद दिली आणि त्याच्या सहकाऱ्यांना तिला घरी परत सोडण्यास सांगितले. मग यानंतर महिलेला पोटदुखीचा त्रास होऊ लागला. याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. 14 जानेवारी 2025 रोजी पीडितला गंभीर पोटदुखीचा त्रास होऊ लागला. रक्ताची तपासणी केली असता डॉक्टरांनी तिला विषाणूची लागण झाल्याचं सांगितलं. व्हिक्टोरिया रुग्णालयात या निदानाची पुष्टी करण्यात आली. दरम्यान त्यानंतरच्या वैद्यकीय तपासणीनंतर तिला एक असाध्य आजार असल्याचं सांगण्यात आले, अशी माहिती FIR मध्ये देण्यात आली. अखेर वेदना सहन होत नसल्याने 19 मेच्या रात्री पीडित महिलेने झोपीच्या गोळ्या खाल्ल्या. ही बाब आढळून आल्यानंतर शेजाऱ्यांनी तिला रुग्णालयात दाखल केले.